Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अखेर भडगाव ते वाडे रस्त्याचे दुरुस्तीचे काम सुरू, लेखी आश्वासनाने उपोषण स्थगित, पत्रकार अशोक परदेशी यांच्या प्रयत्नांना यश. भडगाव ते वाडे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी खड्ड्यांचे जाळे पसरलेले आहे. भडगाव ते कोठली, कोठली ते कणाशी, गोंडगाव ते वाडे या दरम्यान रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे. वाहने पंक्चर होणे वा छोटे अपघात होत आहेत. भडगाव ते वाडे या संपूर्ण रस्त्यामुळे वाहनधारक त्रस्त बनलेले आहेत. भडगाव ते वाडे या संपूर्ण रस्त्याच्या दुरुस्तीचे काम करण्यात यावे, अन्यथा ग्रामस्थांसह भडगावी उपोषण करू, असे निवेदन पत्रकार अशोक बापू परदेशी यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग भडगाव यांना दिनांक 3 रोजी दिले होते. मात्र बांधकाम प्रशासनाने दखल घेतली नाही. त्यामुळे दिनांक 14 रोजी अशोक बापू परदेशी यांनी भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा साहेबांना याबाबतचे निवेदन दिलेले आहे. अशोक बापू परदेशी यांनी दिनांक 17 रोजी सोमवारी सकाळी 11 वाजता भडगाव तहसील कार्यालयासमोर ग्रामस्थांसह उपोषणाला बसण्याचा इशारा दिला होता. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने निवेदनाच्या मागणीची तात्काळ दखल घेत भडगाव ते वाडे रस्त्याच्या डागडुजी दुरुस्तीच्या कामासाठी खडी टाकून काम सुरू करण्यात आलेले आहे व रस्त्याचे काम लवकर पूर्ण करण्यात येईल, त्यामुळे उपोषण करण्यात येऊ नये अशी आपणास विनंती, असे या लेखी पत्रात नमूद केले आहे. पोलीस निरीक्षक महेश शर्मा, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ लिपिक विक्रम रावसाहेब, स्थापत्य अभियंता सहाय्यक प्रशांत पाटील, स्थापत्य अभियंता सहाय्यक कल्पेश पाखले, पत्रकार लक्ष्मीकांत देसले आदींच्या उपस्थितीत हे लेखी पत्र दिनांक 17 रोजी सोमवारी सकाळी देण्यात आले. भडगाव ते वाडे रस्त्याचे दुरुस्तीच्या कामाची बांधकाम प्रशासनाने तात्काळ दखल घेतल्याने पत्रकार अशोक बापू परदेशी यांनी प्रशासनाचे आभार मानले आहेत. भडगाव ते वाडे या संपूर्ण रस्त्यावरील खड्ड्यांच्या डागडुजीचे काम करून रस्ता वापरण्यास सुरळीत व सोयीचा करावा, अशी अपेक्षा पत्रकार अशोक बापू परदेशी यांनी नागरिकांमार्फत केली आहे. तसेच बांधकाम विभाग व पोलीस प्रशासनाचेही सहकार्याबद्दल आभार मानले आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मनीषा बैरागी, चाळीसगाव.
मी अशोक परदेशी, वाडे. भडगाव ते वाडे या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. तर या रस्त्याचे डागडुजीचे व दुरुस्तीचे काम करण्यात यावे, याबाबत मी सार्वजनिक बांधकाम विभाग भडगाव पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले होतं आणि आज ग्रामस्थांसह उपोषणास बसणार होतो, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने निवेदनाची दखल घेत रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेली असून रस्त्यावर खडी टाकण्यात आलेली आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्त्याचे काम सुरू करण्यात आलेले आहे. दुरुस्तीचे लवकरात लवकर काम पूर्ण करण्यात येईल हे.
तर भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय महेश शर्मा साहेब तसेच सार्वजनिक विभागाचे अभियंता गणेश पाटील साहेब यांच्या विनंतीवरून आजचे उपोषण थांबविण्यात आलेले आहे आणि या भडगाव ते वाडे संपूर्ण रस्त्याचे काम दुरुस्तीचे चांगले करण्यात यावे, लवकरात लवकर करण्यात यावे एवढं म्हणतो आणि प्रशासनाचे आभार मानतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.